नमस्कार, शासन जी आर यूट्यूब चॅनल सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी खुशखबर. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के महागाई भत्ता फेब्रुवारीच्या वेतनात थकबाकीसह मिळणार. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव त्रेपन्न टक्के प्रमाणे महागाई भत्ता लाभ जानेवारी पेड इन फेब्रुवारी वेतन आणि पेन्शन देयकासोबत दिला जाणार आहे. या संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे, ती पुढील प्रमाणे पाहूया. डीए वाढीबाबत राज्य सरकारला निवेदन. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव तीन टक्के महागाई भत्ता लाभ लागू करण्याबाबत निर्णय राज्य सरकारने अद्याप न घेतल्याने राज्यातील विविध कर्मचारी संघटनेमार्फत राज्य सरकारला निवेदन देऊन तात्काळ वाढीव महागाई भत्ता फरकासह लागू करण्याचे निवेदन राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांना दिले आहे. वाढीव तीन टक्के महागाई भत्त्याचा लाभ जुलै दोन हजार चोवीसपासून राज्य कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना वाढीव तीन टक्के महागाई भत्त्याचा लाभ हा डी ए फरकासह दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून दिला जाणार आहे. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना एकूण महागाई भत्ता हा पन्नास टक्केहून त्रेपन्न टक्के इतका होणार आहे. डे वाढीबरोबरच एच आर एमध्ये देखील वाढ. राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढीबरोबरच घरभाडे भत्त्यामध्ये देखील वाढ होणार आहे. सदरची वाढ ही राज्याच्या वित्त विभाग नियोजित शासन निर्णयानुसार घरभाडे भत्त्यामध्ये वास्तव्याच्या ठिकाणानुसार दहा टक्के, वीस टक्के व तीस टक्के अशी वाढ होणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन जरा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.